दक्षिण सोलापुरात शांततेत पार पडले मतदान. तीन लाख छप्पन हजार मतदारांपैकी दोन लाख सात हजार दोनशे सत्तावन्न मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आज मंगळवार सात मे रोजी शांततेत मतदान झाले असून तीन लाख छप्पन हजार सत्तावीस मतदारांसाठी प्रशासनाकडून तीनशे सत्तावन्न मतदान केंद्रांवर मतदानाची सोय केली होती. मतदान प्रक्रिया यशस्वी पार पाडावेत याकरिता प्रशासनाकडून चार हजार तीनशे चोवीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. एकूण तीन लाख छप्पन हजार सत्तावीस मतदारांपैकी इतक्या मतदारांनी हक्क बजावलेले आहे. एकूण सरासरी मतदान अठ्ठावन्न पॉईंट एकवीस इतकी झालेली आहे. तीन लाख छप्पन हजार सत्तावीस पैकी दोन लाख सात हजार दोनशे सत्तावन्न मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. शहरातील मतदान केंद्रांपैकी ग्रामीण भागातील मंद्रुप येथील बारापैकी मतदान केंद्रापैकी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी लागलेली पाहावयास मिळाली. तर भंडारकवठे येथील प्राथमिक आणि जीवन विकास प्रशाला येथील पाचही केंद्रांवर मतदारांची रांग लागली होती. सकाळी रोजगाराला गेलेल्या महिला मजूर आणि पुरुष कामावरून आल्यानंतर मतदानाचा हक्क बजावला. यात महिला मतदारांची संख्या देखील मोठी होती. उन्हाच्या तीव्रतेमुळे दुपारी मतदारांनी काही ठिकाणी मतदानाकडे पाठ फिरवल्याचे दिसले. माळकवठे येथील एका केंद्रावर दुपारी एकही मतदान नव्हते. तिथे पूर्णपणे शुकशुकाट होता, तर दुसऱ्या दोन केंद्रांवर गर्दी होती. येथील हनुमंतराव कुलकर्णी यांचे अख्खं कुटुंब मतदानासाठी एकाच वेळी केंद्रावर आले होते. तेलगाव भीमा येथील केंद्रात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदारांची गर्दी झाली होती. दुपारी येथील मतदान केंद्राच्या परिसरात असलेल्या झाडाच्या सावलीत मतदारांनी बसणे पसंत केले होते. कुंभारी येथे पंधरा मतदान केंद्र आहेत. सकाळपासूनच येथे मतदारांची गर्दी होती. दुपारनंतर सायंकाळी चारच्या नंतर पुन्हा येथेही गर्दी वाढली होती. फताटेवाडी येथे तरुण मतदारांनी सरपंच हरिश्चंद्र राठोड यांच्यासह ग्रुपने येऊन मतदान केले आणि होटगी येथील पाच पैकी एक केंद्रावर सायंकाळी आठ वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. निंबर्गी येथेही गर्दी होती. या केंद्रावर दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे सकाळी मतदान केले आणि मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार मद्रेच्या आनंदनगर येथे मतदानाचा हक्क बजावला. तर एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांनी नेहरू नगर येथील शिवाजी अध्यापक विद्यालयात कुटुंबियांसमवेत मतदान केले. निंबर्गी केंद्रात श्री हसापुरे बराच वेळ थांबून होते. तसेच तेलगाव भीमा येथेही गावातील मतदान केंद्रावर दिवसभर मतदारांची गर्दी होती. बाळगी येथे काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त मतदारांना बाहेर काढून मतदान करून घेतलेले आहे. यामुळे येथील सरासरी प्रमाण ऐंशी टक्क्याहून अधिक मतदान झालेले आहे. तसेच सादेपूर येथे बाजार समितीचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कुपसंगे हे आपल्या कार्यकर्त्यांसह एकाच वेळी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले होते. ठिकठिकाणी काँग्रेस, भाजप आणि अन्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे मतदारांना दुचाकी, चारचाकीवरून मतदानासाठी आणत होते, तर वृद्ध किंवा अपंग मतदारांनाही आणले जात होते.
ನಮ್ಮದು
ಇವ್ರು मतदार ಮಂದಿದೆಲ್ಲ ನಾವು.
ಹಿಡ್ರಲ್ಲ.
ಕಾರ್ಡ್ ತೋರ್ಸಿರಿ, ತೋರ್ಸತ್ ಹೇಳ್ರಿಲ್ಲ. ಏನ್ ಏನ್ ಚಾನಲ್?
शुक शुकट.
पुण्यात मतदानाची कमतरता.
बाबाजी ते म्हणलं आम्हाला सकाळीच भेटला होता.
दोन.
त्यांचा आधार कार्ड आला.
पत्रकार.
दोघं दोघं.
गेले आजी पुढे.
तिथं सगळं आहे, तिथं ऊन होतं.
प्रणितीताई शिंदेचा, प्रणितीताई शिंदेचा.
असं ह्या
मतदान मतदान केलेलं आहे.
एवढा काका.
आणि काही एवढीच गाणी. ओके.
बेचाळीस सोलापूर लोकसभाच्या निवड निवडणुकीच्या अनुषंगाने आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिसरा फेजमध्ये महाराष्ट्राच्या तिसऱ्या फेजमध्ये आज निवडणूक पार पा पाडली गेली. त्यामध्ये सोलापूर दक्षिण सोलापूरच्या फताटेवाडी गावामध्ये आज लोकशाहीच्या वाचवण्याच्या अनुषंगाने आणि संविधान वाचवण्याच्या अनुषंगाने आणि विविध बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या M S C P M S एफच्या माध्यमातून अनेक अशा मुद्द्यावरती आज या फताटेवाडी गावामध्ये निवडणूक पार पाडत आहे. आणि जसा आज सोलापूरचा तापमान उच्चांक गाठला आहे तापमानाचा, तसाच हा फताटेवाडी गावामध्ये जो काही मतदाराचा जो काही उच्चांक आहे, आज पहिल्यांदा फताटेवाडी गावामध्ये अनेक युवकांनी, आपल्या वयोवृद्ध लोकांनी आणि श व नोकरवर्गांनी या जवळजवळ फताटेवाडी गावामध्ये सहाशे ते सातशे मतदार मतदारांनी मतदान करायचा बजावत होता. परंतु आज या बेचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत फताटेवाडी गावामध्ये आज जवळजवळ नऊशे सत्तावन्न लोकांनी मतदारांचा हक्क बजावला. आणि मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने फताटेवाडीचा मी सरपंच म्हणून मी सर्व मतदारांचा मी खूप खूप आभार आहे. अशाच प्रकारे येणाऱ्या विधानसभामध्ये असाच मतदानाचा हक्क बजावून आपल्या एक लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी आणि बेरोजगारी नष्ट होण्यासाठी अशाच प्रकारे मतदान करावा ही मी विनंती करतो.
नमस्कार, मी सारिका बगले. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सहभागी होऊन आमच्या भरपूर महिलांनी आपल्या मोदीजींना आणि राम सातपुते साहेबांना भरपूर मताने विजयी करून दिलेला आहे. आणि आम्हाला स मोदी साहेबांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे महिलांसाठी. मग यापुढे आम्ही मोदींजीसोबत राहू असं आम्ही आहे.
मी हनुमंत कुलकर्णी, भारतीय जनता पार्टी दक्षिण विधानसभा निवडणूक प्रमुख. आज दिवसभर विधानसभेच्या सर्व क्षेत्रातल्या मतदानाचा कानोसा घेतल्यानंतर जनतेमध्ये आणि विशेषतः महिला मतदारामध्ये मोदीजींच्याबद्दल फारच क्रेज आणि उत्सुकता दिसली. महिला आणि तरुण मतदारांचा कल मोदीजी आणि भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि इतरही तरुणांच्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या सगळ्यांना मोदींच्या योजनेचा फायदा थेट मिळाल्यामुळे सर्वांच्या मनामध्ये मोदीजींच्याबद्दल एक आत्मीयता आढळून येते आणि त्या अनुषंगानं मी असा दावा करतो की दक्षिण विधानसभेमधून आम्ही वीस हजारपेक्षा जास्त मताधिक्याने राम सातपुते यांना लीड देऊ.